फुटलेल्या प्रश्नपत्रिकेचे मनोगत. एक प्रश्नपत्रिका फुटली झेरॉक्स सेंटरमध्ये मला राजरोज भेटली. एक प्रश्नपत्रिका फुटली झेरॉक्स सेंटरमध्ये मला राजरोज भेटली. मी तिला म्हणालो, बाई हे चांगले काम नाही. मी तिला म्हणालो, बाई हे चांगले काम नाही. त्यावर ती उत्तरली, सामूहिक बलात्कार झाल्यावरती आबरू राखण्यात राम नाही. त्यावर ती उत्तरली, सामूहिक बलात्कार झाल्यावर आबरू राखण्यात राम नाही, आबरू राखण्यात राम नाही. पुन्हा एकदा, एक प्रश्नपत्रिका फुटली झेरॉक्स सेंटरमध्ये मला राजरोज भेटली. एक प्रश्नपत्रिका फुटली झेरॉक्स सेंटरमध्ये मला राजरोज भेटली. मी तिला म्हणालो, बाई हे चांगले काम नाही. मी तिला म्हणालो, बाई हे चांगले काम नाही. त्यावर ती उत्तरली, सामूहिक बलात्कार झाल्यावरती आबरू राखण्यात राम नाही. त्यावर ती उत्तरली, सामूहिक बलात्कार झाल्यावरती आबरू राखण्यात राम नाही, आबरू राखण्यात राम नाही. रचना सूर्यकांत डोळसे. अभिवाचन सूर्यकांत डोळसे.
सूर्यकांती, सूर्यकांती.